सांगलीत <San> श्री राम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगल अक्षता कलशपूजन व भव्य शोभायात्रा सांगली <San> श्री राम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा मंग सोहळा मंगल, मंगल अक्षता कलशपूजन भव्य शोभायात्रा संपन्न झाली सांगली <San> येथे शोभायात्रेत भाजपा खासदार संजय काका पाटील यांनी उपस्थिती लावली सांगलीतील प्रमुख मार्गावरून हा मंगल अक्षता कलशरामा भक्तांसाठी फिरवण्यात आला या शोभायात्रेच्या अग्रभागी हनुमानाच्या वेशात असणारा व्यक्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होता शोभायात्रेत केळकर महाराज संजय कोटणी भाजपाचे पदाधिकारी अविनाश मोहिते शैलेश पवार यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या या शोभायात्रेत सहभागी सर्वांच्या मुखातून जय श्रीराम हा एकच नारा ऐकायला मिळत होता मोठ्या उत्साही वातावरणात सांगली श्री जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगल अक्षता कलशपूजन व भव्य शोभायात्रा संपन्न झाली ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली